क्रेडाई मेट्रोपॉलिटनतर्फे गत पाच दिवसांपासून ठक्कर डोम येथे आयोजित नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभचा सोमवारी शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात समारोप संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाची सुरुवात शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी मेट्रोच्या वतीनं दादा भुसे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. नरेंद्र कुलकर्णी यांनी या प्रदर्शनात झालेल्या उलाढालीबद्दल माहिती दिली.
प्रॉपर्टीच्या एक्सपोला आहे. आपण सगळेजण आज क्लोजिंग सेरेमनीसाठी इथे जमलेलो आहे. आमचे अध्यक्ष आदरणीय श्री गौरवजी ठक्कर यांच्या संकल्पनेतून चौदा ते अठरा ऑगस्ट ही तारीख आपण निवडली, कारण फेस्टिवलच्या अगोदर ती तारीख असेल तर आपल्याला पुढे हे करणं सोपं जाईल, या अनुषंगाने ती तारीख निवडली आणि आज तो आपल्याला रिझल्ट मिळाला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने उलाढाल झाली आहे आणि आमच्या बांधकाम व्यावसायिकांनी फेस्टिवल सुरू होण्या अगोदरच दिवाळी साजरी केली आहे. जवळपास साधारणतः पन्नासहून अधिक, म्हणजे जवळपास सत्तावन्न फ्लॅट तसेच पन्नासहून अधिक प्लॉट विकले गेलेले आहेत आणि मोठी उलाढाल इथे झालेली आहे. खरं तर या एक्सपोचा उद्देश फक्त फ्लॅट विकणे किंवा हे विकणे असं नसते, तर संपूर्ण शहराची आर्थिक उलाढाल पण या निमित्ताने होते आणि हाऊसकीपिंगपासून तर अगदी मोठ्या विकासकापर्यंत सगळ्यांचा याला हातभार लागतो. या संपूर्ण एक्सपोमध्ये साधारणतः ऐंशीहून अधिक स्टॉल स्टॉल होते, तीनशेहून अधिक प्रोजेक्ट होते आणि सगळेच कमर्शियल तसेच इंडस्ट्रियल प्लॉट्स असेही सगळे होते आणि या सगळ्यांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे.
या प्रदर्शनास नाशिक, उत्तर महाराष्ट्र तसेच महाराष्ट्रातील विविध शहरातून नागरिकांनी आवर्जून भेट दिली. असे असून ग्राहकांच्या बदलत्या आवडीनिवडीची झलक या प्रदर्शनात बघायला मिळाली. टाउनशिप, अमेनिटीज यासोबत मोठ्या घरांकडे असलेला नागरिकांचा कल दिसून आला. लक्झरियस तसेच सुपर लक्झरियस प्रकल्पांसोबत खास ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी टाउनशिप तसेच विविध भागातील बंगलो आणि फार्म हाऊस, प्लॉट्स, ऑफिसेस व शॉप्स माहिती देखील या प्रदर्शनाच्या निमित्तानं मिळाली. प्रदर्शनाला मिळालेल्या उदंड प्रतिसादाने नाशिकमधील एकूणच अर्थकारण भविष्यात सकारात्मक होईल, असा विश्वास क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी व्यक्त केला.
कुंभचा संकल्प आम्ही केला. चर्चासत्र रोज दुपारी ठेवले होते. आमचे सगळे पास्ट प्रेसिडेंट्स ज्यांनी ही एस ओ पी दिलेली आहे क्रेडाईच्या कामाची. दादा, एक थोडक्यात सांगतो की आम्ही एक्सपो का करतो. आपल्या भारतात तीन एसेट क्लास आहेत दादा, रिअल इस्टेट, गोल्ड आणि स्टॉक. आम्हाला रिअल इस्टेट कळतं, गोल्ड सर्वांनाच कळतं आणि स्टॉक मार्केट कोणालाच कळत नाही. म्हणून आम्ही इथे एक्सपोमधून रिअल इस्टेटमधली गुंतवणूक का सर्वात जास्त चांगली आहे आणि काय याचे रिटर्न चांगले मिळतात हे दाखवण्याचं, हे समजवण्याचा लोकांना प्रयत्न करतो. दादा, आम्ही काही दिवसापूर्वी एरोनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घेतला. तशाच धर्तीवर आम्ही एड्युनॉमिक्स नावाचा एक इव्हेंट घ्यायची आमचा मानस आहे. त्यात आपलं आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की एज्युकेशनमुळे सिटीची इकॉनॉमी कशी ग्रो होऊ शकते. चांगला एच आर इथे आपण निर्माण केला नाशिकमध्ये तरच चांगले इंडस्ट्रीज येतील. या याच्यासाठी आम्ही हा उपक्रम इथे सादर करणार आहोत. जास्त वेळ न घेता फक्त रंजन भाऊ, आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलेले आहात. रंजन भाऊ, आपला पण खूप खूप धन्यवाद. रंजन भाऊ, आपल्याला खूप आनंद होईल सांगून की म्हाडाचा सुद्धा स्टॉल या एक्सपोमध्ये आहे आणि म्हाडाच्या स्टॉलला दोन बुकिंग दादा झाले, त्यांना इथेच अलॉटमेंट लेटर पण सुद्धा देण्यात आले आणि भरपूर साईट व्हिजिट्स हे इथे झालेले आहेत. आणि गृहम हाऊसिंग फायनान्सकडनं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये वन पॉईंट एट लॅक्सची जी सबसिडी आहे त्याचं पण खूप मार्केटिंग इथे करण्यात आलं. त्याचा फायदा म्हाडाला, अफोर्डेबल हाऊसिंग आमच्या सगळ्या मेंबर्सना पण झालेला आहे. Thank you once again दादा आणि रंजन भाऊ, आपण विनंतीला मान देऊन.
यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांना स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी आयोजित उत्कृष्ट स्टॉलसाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला. यात प्रथम पारितोषिक वास्तू ग्रुप, द्वितीय पारितोषिक ठक्कर ग्रुप लिमिटेड, तृतीय पारितोषिक कन्स्टवेल प्रायव्हेट लिमिटेड, चतुर्थ पारितोषिक स्पॅन कन्स्ट्रक्शन यांना वितरण करण्यात आले. यावेळी सर्वांसाठी हक्काची घरे हे केंद्र सरकारचे उद्दिष्ट असून नियमातील त्रुटी दूर करून म्हाडाकडून सकारात्मक सहकार्य करण्याचं प्रतिपादन म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी केली.
आलेले दिसते. आणि त्या दृष्टीने सुद्धा आपण जर बघितलं तर जसं एज्युकेशन हब नाशिकला आपण डेव्हलप करू शकतो, तसं मेडिकल हब सुद्धा आपण त्या ठिकाणी डेव्हलप करू शकतो, असं माझं मत आहे. आणि हे सगळं करताना आपण सगळे या ठिकाणी दिग्गज मंडळी आहेत. आपण जसं सांगतात त्या पद्धतीने लोक इन्व्हेस्टमेंट करतात किंवा त्या पद्धतीचे डेव्हलपमेंट या शहरामध्ये होत असतात. तर त्या दृष्टीने सुद्धा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून सुद्धा जे काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे ते आपलं दर बारा वर्षांनी होत असतं, तसं ह्याही वेळेला ते चांगलं डेव्हलपमेंट होईल. मला आज बोलवण्याचं कारण म्हाडा आहे आणि म्हाडा म्हटलं की डेव्हलपर बिल्डर्सला असं वाटतं की काहीतरी आता कोणतरी त्रास देणारे एजन्सी त्या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माळी साहेब कल्पना आहे, मी जरी डायरेक्ट नसलो तरी इनडायरेक्ट मी पण ह्याच व्यवसायात आहे आणि माझ्या वडिलांपासून हा व्यवसाय जितू भाई आपण बघितलेला आहे. त्यामुळे मी त्या व्यवसायाशी संबंधित आहे. मी सगळ्यात महत्त्वाचं उदय तुमचा मित्र आहे, तुमच्या सगळ्यांचा जुना लहानपणापासून मित्र आहे. तेव्हा म्हाडाला घाबरण्याची गरज नाही आहे. जे काही मागच्या काळात झालं असेल ते झालं असेल, परंतु शेवटी शासन जे जे काही निर्णय घेतं किंवा शासन जे काही नियम बनवतं किंवा कायदे करतं ते शेवटी आपल्या कुठेतरी हिताचे असतात आणि त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करण्याचं काम आपल्याला सगळ्यांना मिळून करता येतं. परंतु त्याचा ट्वेंटी पर्सेंटचा उल्लेख केला पाहिजे की ज्यावेळेला आपण ग्रीन नाशिक म्हणू किंवा आपल्याला पोल्युशन मुक्त नाशिक म्हणायचं असेल त्यावेळेला आपल्याकडे काम करणारा कामगार असेल किंवा आपल्याकडे काम करणारा ड्रायव्हर, आपल्याकडे काम करणारा इस्त्री, इलेक्ट्रिशियन या सगळ्यांना आपण जर वीस पंचवीस किलोमीटर गावाच्या बाहेर टाकलं तर त्याच्यामुळे ट्रॅफिक कंजेशन वाढणार आहे, पोल्युशन वाढणार आहे. आणि म्हणूनच कुठेतरी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबांना हक्काची सर्व समावेशक जी घरांची योजना आहे ती काढलेली आहे. आता त्याच्यामध्ये जे काही नियम आहे त्याच्यातल्या काही त्रुटी दूर करायच्या असतील तर आपण चर्चा करून, गौरवजी मी आपल्याला पण बोललो होतो की त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर ते आपण दुरुस्त करू. परंतु जोपर्यंत प्रत्येक भारतीयाचं, प्रत्येक गरिबाचं पण आपल्याला जीवनमान उंचवायचं आहे, जोपर्यंत आपण ते उंचवत नाही तोपर्यंत आपला देश हा डेव्हलप झाला. कारण डेव्हलप कंट्री म्हणजे काय, तर प्रत्येकाला सगळे हक्क आणि जी मिळाले पाहिजे आणि त्याचं आयुष्यमान जीवनमान उंचवलं पाहिजे, सुखकर झालं पाहिजे. आणि मग ते जर करायचं असेल तर त्याचा भार हा आपल्या प्रत्येकाला उचलला पाहिजे. त्याच्यासाठीचे जे नियम आहेत ते पाळले पाहिजे आणि ते नियम आपण पाळून त्यातल्या त्रुटी दूर करून जे काही प्रश्न निर्माण झालेले असतील किंवा जे अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्याचं काम आपण एकामेकाच्या हातात हात घेऊन करूया, अशा प्रकारचं आवाहन सुद्धा या निमित्ताने आज आपल्याला करतो.
या प्रदर्शन कालावधीत पन्नासहून अधिक फ्लॅट्स आणि पन्नासहून अधिक प्लॉट्सचे स्पॉट बुकिंग करण्यात आले. स्पॉट बुकिंग करणाऱ्या सर्व ग्राहकांना क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे चांदीचा शिक्का भेट देण्यात आला. तसेच अनेक साईट व्हिजिट देखील या कालावधीत झाल्या असून आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अनेक बुकिंग होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक व कृषीपूरक उद्योगाच्या अनेक संधी नाशिकमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे रोजगार व व्यवसायाच्या अनेक संधी नाशिकमध्ये आहेत. नाशिकमध्ये रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीसाठी सध्या अत्यंत योग्य व पोषक वातावरण असून तुलनात्मकदृष्ट्या नाशिकमध्ये रिअल इस्टेटचे दर कमी असल्यानं त्याचा फायदा नाशिकच्या विकासाला होणार आहे. निसर्गाने भरभरून दिलेल्या नाशिकमध्ये आगामी दोन वर्षात कुंभमेळा होत असून या कुंभमेळ्यात देश-विदेशातून येणाऱ्या सर्व भाविकांसाठी हा कुंभमेळा स्मरणीय करण्यासाठी तसेच नाशिकची ओळख एज्युकेशन हब म्हणून होण्यासाठी देखील आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावे, असं आवाहन शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी केलं.
अल्टरनेट इयरला.
आपण प्रॉपर्टी एक्सपो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या चार दिवसांपासून संपूर्ण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्सपो या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहेत. मला चांगलं आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्सपो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनातून एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचारमंथन करून पुढे जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करूया. आज मला आनंद झाला की अगदी सामान्य लहानातल्या लहान माणसाला त्याच्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मला वाटतं की त्यासाठी आपण छोटे छोटे प्लॉट्स पासून तर अगदी मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातली सर्व उंच इमारत आपण नाशिकमध्ये त्या ठिकाणी करायला घेतलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपल्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जसं पाठीमागे आपण स्मार्ट सिटी, क्वालिटी सिटी या दृष्टिकोनातून जे काही वेगवेगळे प्रयोग करायला घेतले होते त्या माध्यमातून येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणखी आपल्याला काय काय करता येईल की जेणेकरून कुंभमेळ्याच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर आणि भारतातनं जे काही लाखो करोडो भाविक येणार आहेत ते नाशिकचं चांगलं नाव घेऊन जा. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याही माध्यमातून नाशिकची प्रगती आपण कशी साध्य करू शकतो, मला वाटतं की त्याचाही विचार आपण निश्चितपणे करूया. त्याच्यासोबतच आपला नाशिक जिल्हा हा अतिशय कष्टकरी शेतकऱ्यांचाही जिल्हा आहे आणि मग याची सांगड आपल्याला कशी घालता येईल आणि सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास आपण कशा पद्धतीने साध्य करू शकतो, त्याही दृष्टिकोनातून विचार मंथन करून आपण सर्वजण पुढे जाऊया. परत एकदा मला माहिती आहे, असा कार्यक्रम सादर करीत असताना आम्ही मालेगावला मागच्या पंचवीस तीस वर्षांच्या पासून लहान लहान प्रयोग आम्ही करत असतो आणि मग हे प्रकल्प उभे करत असताना किती धावपळ होते आणि जो काम करतो त्या ठिकाणी काही कमी अधिक उणीवा पण होत असतात आणि या सर्वातनं हा प्रकल्प यशस्वी होणं हे खूप महत्त्वाची गोष्ट असतं. आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मला हा पण विश्वास आहे, कदाचित आज समारोप झाल्याच्या नंतर उद्या जी टीम काम करत होती त्यांना दररोजच्या सवयीप्रमाणे तुमचे पाय इकडे वळतील की बाबा आजही आपलं काही बरोबर आहे ना, तर जो काम करतो त्याच्या चुका होत असतात आणि म्हणून काही थोडीफार उणीव राहिली असेल तर काही हरकत नाही. पूर्ण टीमचं मी या निमित्ताने अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक Rishikesh Kote, Narendra Kulkarni, I P P Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिवसरा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, श्यामकुमार साबळे, प्रवीण तिदमे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी व मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे उपस्थित होते. याचबरोबर माजी अध्यक्ष जितुभाई ठक्कर, सुरेश पाटील, अनंत राजेगावकर, किरण चव्हाण, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन यांची विशेष उपस्थिती लाभली. हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, महासचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शाह, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शाह, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हनमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन बडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोरडवाल, क्रेडाई युवा वीक समन्वयक आदित्य भातंबरेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते यांनी आभार मानले.